Hello students, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. Students, आज आपण बघत आहोत इयत्ता दहावीचा भूगोल विषय हा आहे आणि त्यातला पाचवा धडा जो आहे नैसर्गिक वनस्पती व प्राणी, या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय आपण आज बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, खाली जो बेल आयकॉन असतो त्याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे सगळे स्वाध्याय आहेत हे जेव्हा जेव्हा मी तुम अपलोड करीन तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत जाईल. चला आता हा व्हिडिओ एंड पर्यंत बघायचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये तुमचा हा जो स्वाध्यायमध्ये प्रश्न विचारलेले आहेत या प्रश्नांची उत्तरं अगदी व्यवस्थित आणि पॉइंट वाईज दिलेली आहेत, त्यामुळे व्हिडिओ एंड पर्यंत बघायचा आहे. आवडला तर मात्र नक्की लाईक करा. प्रश्न पहिला, पाठात दिलेली माहिती, आकृत्या व नकाशे यांच्या आधारे तक्ता भरा. आणि तो तक्ता अशा प्रकारचा दिलेला आहे. वनांचा प्रकार, त्यानंतर त्याचे गुणधर्म, भारतातील प्रदेश आणि ब्राझीलमधील प्रदेश अशा प्रकारचा हा तक्ता आपल्याला विचारलेला आहे. हा तक्ता आपल्याला कंप्लीट करायचा आहे. ठीक आहे, चला बघूयात याचं उत्तर. आता प्रश्न पहिल्यातला हा जो तक्ता आहे यातला पहिला पॉइंट दिलेला आहे उष्ण कटिबंधीय वने हा वनांचा एक प्रकार आहे. तर याचे गुणधर्म काय आहेत? रुंदपर्णी सदाहरित वृक्ष. आणि कोण भारतातल्या कुठल्या प्रदेशामध्ये ते असतात? अंदमान निकोबार, पश्चिम घाट आणि आसाम. तर ब्राझीलमधील जे जे ज्या ठिकाणी आढळणारे प्रदेश ते आहेत गियाना उच्चभूमी, अमेझॉनचे खोरे. त्यानंतर दुसरा आहे वनाचा प्रकार नीम वाळवंटी काटेरी वने. ठीक आहे, तर याचा गुणधर्म दोन आहेत, ती पण लिहिलेले आहेत. वनस्पतीची पाने लहान आकाराची आणि कमी उंचीच्या वनस्पती. तर ही त्याचे दोन गुणधर्म आहेत. जे ब्ल्यू कलर मध्ये दिसतंय ते आपलं उत्तर आहे. आणि भारतातील प्रदेश कोणत्या ठिकाणी आढळतात हे गुजरात आणि राजस्थानमध्ये. तर ब्राझीलमध्ये ईशान्य पर्जन्य छायेच्या प्रदेशमध्ये आणि अवर्षण चतुष्कोन प्रदेश या दोन ठिकाणी हे हा वनांचा प्रकार आढळतो. सॅव्हाना हा सुद्धा एक वनाचाच प्रकार आहे. तर याचे गुणधर्म त्यांनी दिलेले आहेत तुरळक झुडुपासारखी झाडे किंवा तुरळक झुडपे व अवर्षण प्रतिकारक गवत. भारतामधील असा प्रदेश कोणता आहे तर त्या ठिकाणी अशा प्रदा या वनांचा प्रकार आढळतो तर तो आहे राजस्थानमधील वाळवंटी प्रदेश. आणि ब्राझीलमधील ब्राझील उच्चभूमी या ठिकाणी ह्या सॅव्हाना वनांचा प्रकार आढळतो. चौथा आहे उष्ण कटिबंधीय नीम पानझडी. तर हा जो प्रकार आहे या प्रकाराचे गुणधर्म आहेत की हे मिश्र स्वरूपाच्या वनस्पती याच्यामध्ये आढळतात आणि भारतामध्ये या वनस्पती उत्तर प्रदेश, बिहार, ओडिसा, पंजाब आणि मध्य प्रदेश तर या राज्यांच्या मध्ये हा वनांचा प्रकार आढळतो.
परत ब्राझीलमध्ये पराग्वे पराना नदीचे खोरे या ठिकाणी या हा जो वनाचा प्रकार आहे उष्णकटिबंधीय निम पानझडी हा या ठिकाणी आढळतो. पाचवा आहे गवताळ प्रदेश. हा जो वनांचा प्रकार आहे याचे गुणधर्म आहेत अर्जेंटिनातील पंपास प्रमाणे गवताळ प्रदेश. भारतामध्ये कुठे आढळतो बघा विद्यार्थ्यांनो, बिहारमध्ये, पश्चिम बंगालमध्ये, उत्तराखंडमध्ये, हरियाणामध्ये, हिमाचल प्रदेश आणि आसाम. तर या ठिकाणी गवताळ प्रदेश आढळतात. आणि ब्राझील ब्राझीलमध्ये कोणत्या ठिकाणी बघा, तर ब्राझीलमधील अतिदक्षिणेकडील प्रदेश जो आहे त्या ठिकाणी अशा प्रकारचा हा वनांचा प्रकार आढळतो. ठीक आहे, तर हा जो तक्ता आपल्याला विचारला होता हा व्यवस्थित आपण बघितलेला आहे. आता प्रश्न पुढचा बघूयात. प्रश्न दुसरा, वेगळा घटक ओळखा. आणि त्यामध्ये पहिला ब्राझीलमधील वनप्रकार, आणि त्यासाठी इथे चार कोणते कोणते दिलेले आहेत त्यापैकी वेगळा आपल्याला घटक शोधायचा आहे. काठेरी झुडपी वने, सदाहरित वने, हिमालयीन वने आणि पानझडी पानझडी वने. तर विद्यार्थ्यांनो उत्तर आहे हिमालयीन वने. हिमालयीन वने ही भारतामधील वनप्रकाराचा तो एक प्रकार आहे, त्यामुळे वेगळा घटक येणार हिमालयीन वने. दुसरा, भारताच्या संदर्भात खारफुटीची वने, भूमध्य सागरी वने, काटेरी झुडपी वने आणि विषुववृत्तीय वने. तर यातला वेगळा घटक जो आहे तो आहे हा चौथा, त्यामुळे आपण उत्तरामध्ये लिहिलेला आहे विषुववृत्तीय वने. नेक्स्ट पुढचं बघूयात, ब्राझीलमधील वन्य प्राणी. तर ब्राझीलमध्ये अनाकोंडा, तामरीन, लाल पांडा आणि वेगळा घटक जो आहे तो आहे सिंह, त्यामुळे उत्तरामध्ये आपण सिंह असं लिहिलेलं आहे. पुढचा जो प्रश्न आहे तो हायलाइट केलेला आहे. हा प्रश्न मार्च दोन हजार एकोणीसचा जो बोर्डाचा पेपर आहे याच्यामध्ये विचारला गेला होता. तर हे बाकीचे प्रश्न सुद्धा जे आहेत हे सुद्धा महत्वाचेच आहेत. जास्त वेळा कसं असतं विद्यार्थ्यांनो, काही वेळेला हे जे रिपीटेड इथून मागे जे प्रश्न विचारलेले आहेत ते रिपीट होण्याची शक्यता असते, त्यामुळे हे मी हायलाइट केलेलं आहे. व्यवस्थित प्रश्न करायचा आहे. बघा, ई भारतीय वनस्पती. आता भारतीय वनस्पतीमध्ये देवदार, अंजन, ऑर्किड आणि वड असं दिलेलं आहे. तर याच्यामध्ये ऑर्किड हे जे आहे हे भारतीय वनस्पतीमध्ये येत नाही, त्यामुळे उत्तरामध्ये आपण ऑर्किड असं लिहिलेलं आहे. हा वेगळा घटक आहे. तर प्रश्न दुसरा आपला पूर्ण झाला. प्रश्न तिसरा काय आहे बघूयात, जोड्या जुळवा. ठीक आहे, चला सोपा प्रश्न आलेला आहे. जोड्या जुळवायचं म्हणजे काही फार अवघड काम नाही, ते खूप सोपा आहे, प्रश्न खूप सोपा आहे. पहिल्यांदा आपण हा अ गट असं लिहूयात, हा ब गट असं लिहूयात. चला अ गटामध्ये काय काय लिहिलेलं आहे बघा. सदाहरित वने, पानझडी वने, समुद्रकाठची वने, हिमालयीन वने आणि काटेरी व झुडुपी वने, हे सगळं अ गटामध्ये दिलेलं आहे. ब गटामध्ये काय काय दिलेलं आहे बघा. कन्फ्यूज करण्यासाठी तुम्हाला मुद्दामून जास्तीचे पॉइंट्स दिलेले आहेत. तर पहिल्यांदा आहे सुंदरी, त्यानंतर पाईन, त्याच्यानंतर येतं ते आहे पाऊ ब्रासील, खेजडी, साग, आमर आणि साल. तर असे एवढे पॉइंट ब गटामध्ये दिलेले आहेत. आणि आता याचा आपण उत्तर बघूयात. सदाहरित वने काय येणार? पाऊ ब्रासील. पानझडी वने त्याच्यामध्ये येणार साग. समुद्रकाठची वने तर त्याच्यामध्ये येणार सुंदरी. नेक्स्ट आहे हिमालयीन वने, तर हिमालयीन वने त्याच्यामध्ये येतो प्रकार पाईन. आणि पुढचा आहे काटेरी व झुडपी वने, तर त्याच्यामध्ये येतात खेजडी. तर विद्यार्थ्यांनो प्रश्न तिसरा जोड्या लावा हा सुद्धा पूर्ण झालेला आहे. बघूयात प्रश्न पुढचा चौथा, थोडक्यात उत्तरे लिहा. यामध्ये हे जे सगळे प्रश्न आहेत हे प्रश्न महत्वाचे आहेत, दोन मार्क्सला विचारले जाऊ शकतात. त्यामध्ये प्रश्न अ, ब्राझील व भारतातील नैसर्गिक वनप्रकारातील फरक सांगा. चलो उत्तर देखते हैं. उत्तर आहे भा-, ब्राझील व भारतातील नैसर्गिक वनप्रकारातील फरक पुढील प्रमाणे. हे वाक्य आपण पहिल्यांदा लिहायचं आहे. त्यामध्ये पॉइंट अ, वर्षावणे, त्यातला पहिला पॉइंट, ब्राझील देशाच्या विषुववृत्ताजवळील उत्तर भागात वर्षभर पाऊस, भरपूर पाऊस व सूर्यप्रकाश पडतो. त्यामुळे ब्राझीलच्या उत्तर भागात घनदाट व सदाहरित वर्षावने आढळतात. सेकंड पॉइंट, भारताचे स्थान हे विषुववृत्तापासून लांब आहे, त्यामुळे ब्राझीलमध्ये आढळणारी वर्षावने भारतात आढळत नाही. तर हा झाला आपला पहिला एक फरक. दुसरा हिमालयीन वने याच्याशी रिलेटेड फरक बघा. भारताच्या उत्तर भागात भारताच्या उत्तर भागात हिमालय पर्वतरांगा अतिउंच प्रदेशात हंगामी फुलझाडे असणारी वने, मध्यम उंचीवरील प्रदेशात पाईन, देवदार, फर, स्प्रूस अशा सूचीपर्णी वृक्षांची वने व पायथ्यालगत मिश्र वने आढळतात.
मात्र आता ब्राझील देशाशी रिलेटेड, ब्राझील देशात अतिउंच व बर्फाच्छादित पर्वत आढळत नाहीत. त्यामुळे भारतात आढळणारी हिमालयीन वने जी आहेत ही ब्राझीलमध्ये आढळत नाहीत. तर हा झाला आपला सेकंड पॉइंट, म्हणजे सेकंड दुसरा फरक. दोन बघितलेले आहेत आपण, दोन मार्कसाठी ते विचारले जातात. आता पुढचा प्रश्न, ब्राझील आणि भारतातील वन्य प्राणी जीवन व नैसर्गिक वनस्पती यांचा सहसंबंध स्पष्ट करा. चलो उत्तर बघायचं. पॉइंट पहिला, नैसर्गिक वनस्पती हे तणभक्षक प्राण्याचे व पक्ष्यांचे खाद्य असते. तृणभक्षक या ठिकाणी तृण आहे, तृणभक्षक प्राणी हे मांसभक्षक प्राण्याचे खाद्य आहे. आपल्याला सगळ्यांना अन्न साखळी माहीत आहे, त्यानुसार हा पहिला पॉइंट. सेकंड पॉइंट, विशिष्ट प्रकारचे नैसर्गिक खाद्य असणाऱ्या वनस्पती ज्या प्रदेशात आढळतात त्या प्रदेशात तृणभक्षक प्राणी व पक्षी मोठ्या संख्येने आढळतात. परिणामी अशा प्रदेशात मांसभक्षक प्राणीही मोठ्या संख्येने आढळतात. उदाहरणार्थ तिसरा पॉइंट द्यायचा आहे, ब्राझीलच्या गवताळ प्रदेशात गवतात चरणारी विविध जातीची हरणे, हरणांची शिकार करणारे बिबटे मोठ्या संख्येत आढळतात. त्यानंतरचं पुढचं उदाहरण, भारतातील गवताळ प्रदेशात विविध प्रकारचे कीटक आढळतात. या कीटकांचे भक्षण करणारे माळढोक पक्षीही देखील आढळतात. नेक्स्ट पॉइंट पाचवा, सर्वसाधारणपणे ज्या प्रदेशात नैसर्गिक वनस्पतींचे प्रमाण जास्त असते अशा प्रदेशात वन्य प्राणी व पक्षी मोठ्या प्रमाणात आढळतात. उदाहरणार्थ ब्राझीलमधील विषुववृत्ताजवळील भागात विविध प्रकारच्या वनस्पती आढळतात. परिणामी या भागात विविध प्रजातींचे प्राणी व पक्षी आढळतात. पॉइंट सातवा बघा विद्यार्थ्यांनो, ज्या प्रदेशात नैसर्गिक वनस्पतीचे प्रमाण कमी असते अशा प्रदेशात वन्य प्राणी पक्षी हे तुलनेने मर्यादित प्रमाणात आढळतात. आणि याचं उदाहरण भारतातील वाळवंटात मर्यादित प्रमाणात वनस्पती आढळतात. परिणामी या भागात मर्यादित प्रमाणात प्राण्यांच्या व पक्ष्यांच्या प्रजाती आढळतात. चला विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे वन्य प्राणी जीवन व नैसर्गिक वनस्पती यांच्यातील सहसंबंध आपण अशा या आपल्या या उत्तराद्वारे स्पष्ट केलेला आहे. याचे जवळजवळ आठ पॉइंट्स आपण लिहिलेले आहेत या उत्तरामध्ये. पुढचा प्रश्न आहे, ब्राझील व भारताला कोणत्या पर्यावरणीय समस्यांना तोंड द्यावे लागते? आणि याचं उत्तर, तर हे आहे याचं उत्तर, ब्राझील व भारताला पुढील पर्यावरणीय समस्यांना तोंड द्यावे लागते. पॉइंट पहिला, वाढत्या लोकसंख्येच्या निवासासाठी, इंधनासाठी व स्थलांतरित शेतीसाठी दोन्ही देशात मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड करण्यात येत आहे. त्यामुळे दोन्ही देशांना निर्वनीकरण समस्येला सामोरे जावे लागत आहे. सेकंड पॉइंट, दोन्ही देशातील वाढत्या नागरीकरणामुळे प्रदूषणाच्या समस्येस वाढ झाली आहे. नेक्स्ट पॉइंट, वाढते प्रदूषण, निर्वनीकरण इत्यादी कारणांमुळे दोन्ही देशांना पर्यावरणाच्या ऱ्हासाचा समस्येला तोंड द्यावे लागत आहे. चौथा पॉइंट, पर्यावरणाच्या ऱ्हासामुळे दोन्ही देशातील विविध प्रजातींच्या वनस्पती, प्राणी व पक्षी यांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. तर अशा प्रकारे आपण याचं उत्तर दिलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न महत्वाचा आहे, एक्झाम मध्ये विचारला जाऊ शकतो. भारत आणि ब्राझील कोणत्या पर्यावरणीय समस्यांना तोंड द्यावे लागत आहे? चलो नेक्स्ट क्वेश्चन, ब्राझील व भारतामधील वनांचा ऱ्हास होण्याची कारणे कोणती? राईट, चला उत्तर बघायचं आहे. ब्राझील व भारतामधील वनांचा ऱ्हास होण्याची कारणे ही पुढील प्रमाणे. पहिला, भारत व ब्राझील या दोन्ही देशात वाढत्या लोकसंख्येला निवासासाठी जागा अपुरी पडत आहे. निवासासाठी जागा उपलब्ध व्हावी यासाठी दोन्ही देशात मोठ्या प्रमाणावर झाडे तोडली जातात. तिसरा पॉइंट, ब्राझीलमध्ये रोका आणि भारतात झूम यासारख्या स्थलांतरित शेतीसाठी वनाखाली असलेली जमीन वृक्षतोड करून किंवा जाळून शेतीसाठी व अधिवासासाठी मोकळी केली जाते. लोकांच्या इंधनाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर वनातील झाडे तोडली जातात आणि अशा प्रकारे त्यामुळेच ही ही जी कारणं आहेत ही सगळी वनांचा ऱ्हास होण्याच्या पाठीमागची कारणे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे कोणतं आहे? वाढती लोकसंख्या.
प्रश्न उ, भारताचा सर्वाधिक भाग पानझडी वनांनी का व्यापला आहे? कारण पहिला पॉइंट, एक हजार मिलीमीटर ते दोन हजार मिलीमीटर पर्जन्याच्या प्रदेशात प्रामुख्याने पानझडी वने आढळतात. सेकंड पॉइंट, भारतातील बहुतांश भागातील सरासरी पर्जन्याचे प्रमाण हे एक हजार मिलीमीटर ते दोन हजार मिलीमीटर इतके आहे आणि त्यामुळेच सर्वाधिक भागात पानझडी वना वनांनी व्यापलेला आहे. आता पुढचा प्रश्न आलेला आहे पाचवा, भौगोलिक कारणे लिहा. त्यामधला ए अ, ब्राझीलचा उत्तर भाग घनदाट वनांनी व्यापलेला आहे. चलो देखते हैं उत्तर. पॉइंट पहिला आहे विद्यार्थ्यांनो, ब्राझील देशाच्या उत्तर भागात ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात वार्षिक सरासरी पर्जन्याचे प्रमाण सुमारे दोन हजार मिलीमीटर असते व या भागातील वार्षिक सरासरी तापमान सुमारे अठ्ठावीस सेल्सिअस डिग्री सेल्सिअस इतके असते. सेकंड, हे एक कारण आहे. दुसरं, अशा प्रकारे ब्राझील देशाच्या उत्तर भागात सर्वसाधारणपणे वर्षभर भरपूर पाऊस व सूर्यप्रकाश पडतो. आता वर्षभर पाऊस आहे, सूर्यप्रकाश पण आहे म्हणल्यानंतर झाडं कशी असणार? घनदाट असणार. सो त्यामुळेच या भागात वनस्पतींची वाढ झपाट्याने होते व वनस्पतींचा जीवनकाळही मोठा असतो. त्यामुळेच ब्राझीलचा उत्तर भाग घनदाट वनांनी व्यापलेला आहे. चलो, सोपं उत्तर बघितलेलं आहे आपण. आता पुढचा, हिमालयाच्या उत्तर उंच भागात वनस्पतींची संख्या विरळ आढळते. चला याचं पण कारण बघूया. पॉइंट पहिला, हिमालयाच्या उंच भागात तापमान कसे असते? अतिशय कमी. काही ठिकाणी तापमान हे किती आहे? शून्य अंश सेल्सिअस पेक्षाही कमी आढळते. हिमालयात उंच भागात सर्वत्र बर्फाचे थर आढळतात. त्यामुळेच अतिथंड हवामान व बर्फाचे थर यामुळे हिमालयात वनस्पतींची मोठ्या प्रमाणात वाढ होत नाही. तिसरा, उन्हाळ्यात हिमालयातील तापमान तुलनेने अधिक असते व या प्रदेशातील बर्फही वितळू लागते.
त्यामुळे हिमालयात उन्हाळ्यात हंगामी फुलझाडे उगवतात, परंतु हिवाळ्यात या वनस्पतींचा नाश होतो. अशा प्रकारे हिमालयाच्या उंच भागात वनस्पतीची संख्या विरळ असते. हे आहे त्या पाठीमागचं कारण. पुढचं, ब्राझीलमध्ये कृमी कीटकांची संख्या जास्त आहे. चलो कारण बघायचं आपल्याला. कृमी व कीटक हे प्रामुख्याने घनदाट वनात, गवताळ प्रदेशात तसेच दलदलीच्या प्रदेशात आढळतात. आता मघाशी आपण बघितलं की ब्राझीलमध्ये काय आहेत, घनदाट वन सुद्धा आहेत. त्यामुळे सेकंड पॉइंट, झाडांची पाने, गवत, फुलांमधील रस इत्यादी कृमी व कीटकांचे खाद्य असते. सो ब्राझील देशाच्या उत्तर भागात घनदाट वर्षावणे, पॅराग्वे पॅराना नदीच्या खोऱ्याच्या प्रदेशात गवताळ प्रदेश आणि पॅटेनल येथे दलदलीचे प्रदेश, हे सगळे प्रदेश तिथे आहेत. त्यामुळे ब्राझीलमध्ये कृमी व कीटकांची संख्या जास्त आहे. हे आहे त्या पाठीमागचं भौगोलिक कारण. नेक्स्ट, भारतातील वन्य प्राण्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. बघा याचं उत्तर बघायचं आहे विद्यार्थ्यांनो. भारतातील वाढत्या लोकसंख्येच्या निवासाच्या व इंधनाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड केली जात आहे. भारतातील वाढत्या निर्वनीकरणामुळे प्राण्याच्या अधिवासास धोका निर्माण झाला आहे. भारतात नागरीकरणाचा वेग झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे भारतातील विविध प्रकारच्या प्रदूषणाचे प्रमाण वाढलेले आहे. प्रदूषणामुळे प्राण्यांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. तिसरा पॉइंट, भारतात प्राण्यांची शिकार व बेकायदेशीर तस्करी या समस्या वाढत आहेत. भारतात झूम सारख्या स्थलांतरित शेतीसाठी मोठ्या संख्येने वृक्षतोड करून किंवा झाडे जाळून वनांचा प्रदेश मोकळा केला जात आहे. त्यामुळे भारतातील वन्य प्राण्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. पुढचा प्रश्न, भारताप्रमाणे ब्राझीलमध्येही प्राणी व वनसंवर्धनाची गरज आहे. चलो उत्तर. पॉइंट पहिला, भारताप्रमाणे ब्राझीलमध्येही वाढत्या निर्वनीकरणामुळे प्राण्यांच्या अधिवासास धोका निर्माण झाला आहे. भारताप्रमाणेच ब्राझीलमध्येही नागरीकरणाचा वेग झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे ब्राझीलमध्ये विविध प्रकारच्या प्रदूषणाचे प्रमाण वाढलेले आहे.
प्रदूषणामुळे प्राण्यांच्या आरोग्यास धोका निर्माण झालेला आहे. हा मेन पॉइंट आहे. सेकंड पॉइंट, भारताप्रमाणेच ब्राझील देशातही प्राण्यांची शिकार आणि बेकायदेशीर तस्करी यांचे प्रमाणही जास्तच आहे. भारतातल्या झूम सारख्याच स्थलांतरित शेतीप्रमाणेच ब्राझीलमध्ये सुद्धा रोका या स्थलांतरित शेतीसाठी मोठ्या संख्येने वृक्षतोड करून झाडे जाळून वनांचा प्रदेश मोकळा केला जात आहे. या समस्यांमुळे तिसरा पॉइंट, भारतातील वन्य प्राण्यांच्या घटत्या संख्येप्रमाणेच ब्राझीलमधील देखील प्राण्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. दोन्ही देशात प्राण्यांच्या काही जाती दुर्मिळ आहेत, दुर्मिळ होत आहेत. काही प्रजाती पूर्णपणे नष्ट झाल्या आहेत. त्यामुळेच प्राण्यांच्या प्रजातीच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून भारताप्रमाणेच ब्राझीलमध्येही प्राणी व वनसंवर्धनाची गरज आहे. तर विद्यार्थ्यांनो, हा होता आपल्या या पाचव्या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय. उत्तर अगदी व्यवस्थित पॉइंट वाईज दिलेली आहेत, जेणेकरून तुमच्या ती व्यवस्थित लक्षात राहावी. चलो, तर स्वाध्यायाशी रिलेटेड तुम्हाला काहीही शंका वाटली तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अजून पण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.